पैठण येथील संत ज्ञानेश्वर उद्यानाच्या विकास व सुशोभनीकरणाचे काम सुरू असून उद्यान पर्यटकासाठी 26 जानेवारीपर्यंत खुले करण्याचे आहे. या दृष्टीने उद्यान विकासाची उर्वरित कामे गतीने पूर्ण करावीत, असे निर्देश खासदार संदीपान भुमरे यांनी दिले आहे.
संत ज्ञानेश्वर उद्यान विकास कामाचा आढावा बैठकीचे आज जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजन करण्यात आले. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, अपर जिल्हाधिकारी डॉ. अरविंद लोखंडे, उपविभागीय अधिकारी नीलम बाफना, मुख्य अभियंता जयंत गवळी सब्बिनवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अशोक येरेकर, जिल्हा नियोजक अधिकारी भारत वायाळ, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी प्रकाश देशमुख तसेच उद्यान विकास समितीचे सदस्य उपस्थित होते. पैठण येथील संत ज्ञानेश्वर उद्यानातील कारंजे, रस्ता, रंगरंगोटी, पाईपलाईन दुरुस्तीसाठी, मुलांसाठी साहसी क्रीडा पार्क या कामासाठी 27 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. या निधीचे योग्य उपयोजन करून नागरिकांना दर्जेदार सुविधा उद्यानात उपलब्ध करून द्यावा. वेळेत आणि दर्जेदार काम पूर्ण पर्यटकांना 26 जानेवारीपासून हे उद्यान पाहण्यासाठी खुले करावे, असे निर्देश खासदार भुमरे यांनी दिले आहे. उद्यान विकास करताना त्यात रंगीत प्रकाश योजनेसह संगीतमय कारंजासाठी पाईपलाईन आणि दर्शनी भागातील रंगरंगोटी ही लवकरात लवकर करून द्यावी. उद्यानात जाणारा मुख्य रस्त्यांचे काम पूर्ण करावे. वीज देयक थकबाकी पूर्ण करून उद्यानामध्ये लवकरात लवकर सर्व सुविधा उपलब्ध करून द्यावे. यासाठी महावितरण, जायकवाडी लाभ क्षेत्र, सार्वजनिक बांधकाम संबंधित कामाचे कंत्राटदारी यांनी आपापसात समन्वय राखणे आवश्यक आहे, असे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी निर्देश दिले.